रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल तसेच मिसाळ गुरुजी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जी अभंग गायन आणि निरूप निवेदनाची मालिका सुरू केलेली आहे, त्या मालिकेला सुरू असलेला आज क्रमांक आठ क्रमांकाचा जो अभंग आहे, हा अभंग आहे शंखचक्र गदा पद्म पैल आला पुरुषोत्तम, नाभी नाभी भक्त राया वेगी पावलो सखया, दुरोणी येता दिसे दृष्टी, धाके दोष पळती सृष्टी, तुका देखोने एकला वैकुंठी उनी हरियाला. आता पांडुरंगाचं वर्णन तुकोबारायांनी केलेलं आहे. तर पांडुरंगाच्या हातामध्ये काय आहे? शंख चक्र. शंख आहे, चक्र आहे, गदा आहे आणि पद्म सुद्धा आहे. आणि तो कधी आहे, कधी येतो? जेव्हा भक्त संकटामध्ये आहे तेव्हा तो पांडुरंग परमात्मा कसा येतो? पहिला आला पुरुषोत्तम. तो पुरुषोत्तम, तो पांडुरंग परमात्मा धावून येतो. काय म्हणतो? नाभी नाभी भक्तराया, घाबरू नको भक्ता, मी तुझ्या करता वेगाने आलेलो आहे. वेगी पावलो सखया, वेगाने, प्रचंड वायूच्या वेगाने भक्ता करता पांडुरंग परमात्मा शंख चक्र गदा पद्म घेऊन प्रगट होत असतो. दुरोणी येता दिशे दृष्टी, धाके दोष पळती सृष्टी. आणि त्या पांडुरंग परमात्म्याला येताना पाहिल्याच्या नंतर दोष आणि पाप त्या ठिकाणी पळून जातं, काहीही राहत नाही. असा त्या पांडुरंग परमात्म्याचा महिमा आहे. तुका देखून एकला, जेव्हा भक्ताला देव संकटामध्ये बघतो तेव्हा देव मात्र काय करतो? आपल्या वैकुंठामध्ये असलेलं ऐश्वर, आरोग्य, सर्व काही भोग सोडून देव काय करतो? पळत सुटतो, धावत सुटतो. कोणाकडे? भक्ताकडे. आपला वैकुंठ जो आहे हा वैकुंठाचा वैभव मनामधून बाहेर काढतो आणि भक्ताकरता देव धावत सुटतो. वेगी, वेग प्रचंड धावणे, पळणे, कोणाकरता? तर भक्ताकरता. असा हा शंखचक्र गदा पद्म हा पांडुरंग परमात्म्याचं वर्णन करणारा अभंग उत्कृष्ट छान असा गायलेला आहे हरिभक्तपरायण मिसाळ गुरुजी. तबल्याची साथ संगत आहे अर्जुन लंगे आणि कोरस दिलेला आहे मिसाळ गुरुजी यांचे सर्व विद्यार्थी. तर आपण ऐकूया गुरुजीच्या मुखातून हा अभंग. आपण या उपक्रमाला प्रतिसाद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आपण लागलीच ऐकूया हा अभंग. धन्यवाद. रामकृष्ण.
शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म,
शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म,
शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म.
शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म.
पैल आला पुरुषोत्तम, पैल आला पुरुषोत्तम. शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म.
पैल आला पुरुषोत्तम, पैल आला पुरुषोत्तम. शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म.
नाभि नाभि भक्तराया, नाभि नाभि भक्तराया,
नाभि नाभि भक्त राया, नाभि नाभि भक्त राया,
नाभि नाभि भक्तराया, नाभि नाभि भक्तराया.
नाभि नाभि भक्त राया, नाभि नाभि भक्त राया.
वेगी पावलो सकया, वेगी पावलो सकया. शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म. पैल आला पुरुषोत्तम,
पुरुषोत्तम। शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म।
दुरुनी येता दिसे दृष्टी, दुरुनी येता दिसे दृष्टी,
दुरुनी येता दिसे दृष्टी, दुरुनी येता दिसे दृष्टी,
दुरुनी येता दिसे दृष्टी, दुरुनी येता दिसे दृष्टी।
दुरुनी येता दिसे दृष्टी, दुरुनी येता दिसे दृष्टी।
घाते दोष पळती सृष्टी, घाते दोष पळती सृष्टी। शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म।
पैल आला पुरुषोत्तम, पैल आला पुरुषोत्तम। शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म।
तुका देखो नी एकला, तुका देखो नी एकला,
तुका देखो नी एकला, तुका देखो नी एकला,
तुका देखो नी एकला, तुका देखो नी एकला।
तुका देखो नी एकला, तुका देखो नी एकला।
वैकुंठी हुनी हरी आला, वैकुंठी हुनी हरी आला। शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म।
पैल आला पुरुषोत्तम, पैल आला पुरुषोत्तम. शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म, गदा पद्म, गदा पद्म.